नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार यातील पुढील कथा घेऊन आलेली आहे. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. अध्याय चौदा. Pandurangane prayashchit घेतले. देवाला सर्वात प्रिय कोण? नामदेवाचे उष्टे पांडुरंगाने खाल्ले म्हणून ब्राह्मण नाराज झाले व भ्रष्टाचार झाला असे म्हणून तेव्हा पांडुरंग त्यांना म्हणाले, तुमच्या मनात कसली शंका आहे, संशय न धरता मला सांगा. त्याने नाना प्रकारचे हिरे व रत्ने त्यांना दक्षिणा म्हणून दिली. नामदेवाला त्यांच्या चरणावर घातला. विप्र म्हणाले, नामदेव शिंपी आहे, तुम्ही तर ब्राह्मण गृहस्थ दिसता, तुम्ही याला जवळ घेऊन का जेवता? त्याचे उष्टे काय खाता? तुम्हाला खरोखरी वर्णाश्रम धर्म आहे की नाही कळत नाही. तुम्हाला सगळे सारखेच दिसतात की तुमच्या मनात तरी काय आहे कळत नाही. वेदवचन व शास्त्र यांना धरून आचरण करावे. तुमचे या नामदेवावर भलतेच प्रेम दिसते. पांडुरंग म्हणाले, नामदेवाचे उष्टे खाल्ले यात मला काही दोष दिसत नाही. सर्वत्र चैतन्य चालक आहे. मला पाप पुण्य काही नाही. देह तर पंचतत्वाचा बनलेला भास आहे. नामदेव असे नाव त्याच्या देहाच्या कोणत्या अवयवास म्हणावे ते सांगा बरे. दोष कोणत्या ठिकाणी आहे? पृथ्वीत की पाण्यात, वायूत की तेजात की आकाशात? अहो, मुळात सारे एक चैतन्य. तुम्ही वेदवक्ते पण ब्रह्मवृत्ती झाली नाही. नामदेवाने भोजनाचा संकल्प केला तेव्हा आपण शिंप्याचे अन्न कसे घ्यावे असा विचार तुम्हाला कसा सुचला नाही? नामदेवाच्या निमित्ताने मला तुमची सेवा करता आली असे मी म्हटले, त्याचा तुम्हाला अर्थ कळला नाही. खरे म्हणजे तुम्ही निसंदेहपणे भोजन केले व उरले ते अन्न प्रसाद म्हणून आम्ही घेतले, याला प्रायश्चित कुठले? माझा तर निश्चय आहे की नामदेव हरिदासाची चरणधूळ मला वंद्य आहे आणि तुमचे चरणतीर्थ सेवन करून मी पुनीत होतो. याविना अन्य सर्व साधने मला व्यर्थ वाटतात. नामदेवाला मी कधीच अंतर देणार नाही. माझ्या भक्तांना चारी पुरुषार्थ व चारी मुक्ती अनन्य व्यर्थ वाटतात. असे भक्त धुंडाळले, त्यात नामदेव शिंपी असा एक भेटला की ज्याला प्रेमभक्तीचा खरा अनुभव आहे.
आणि पंढरपूर क्षेत्रातील अग्रगण्य पुंडलिक मुनी आणि ही भीमा व चंद्रभागा या ठिकाणी माझे भक्त अखंडपणे माझी भक्ती करतात. भक्तांचे उच्छिष्ट खाणे हे माझे परमभाग्य मी समजतो. म्हणूनच मी नामदेवाच्या ताटात जेवलो. ब्राह्मण म्हणाले, तू सर्व गुणांचा सागर परमेश्वर आहेस हे आम्हाला समजले. तरी वेदातील जे आदेश आहेत ते कर्म आचरताना पाळावेत. तुम्ही गृहस्थ रूप घेतले त्याला अनुसरून वागले पाहिजे. नाहीतर समाजातील सर्व लोक आपापली धर्मकर्म सोडून देतील. तुम्ही धर्म सोडलात तर सारे धर्म सोडतील. मग मी कोणते प्रायश्चित घेऊ? पांडुरंगाने विचारले. तुम्ही चंद्रभागेत मंत्रोक्त विधीने स्नान करा, ब्राह्मणांना सुवर्णदान द्या आणि पुण्याहवाचन करा. असे केले तर हा नामदेवाचे उष्ट खाल्ल्याचा तुमचा दोष जाईल. या सर्व क्षेत्रांची प्रदक्षिणा करा, म्हणजे तुमचे कुळ निर्दोष होईल. पांडुरंगाने ते सर्व मान्य केले, पण म्हटले, हे मी सर्व करेन, पण माझ्या नामदेवाचे प्रेमाने लालनपालन करा. तुम्ही सत्यवादी आहात, तुम्ही मला तसे वचन द्या. मी अनादी अनंत सर्वदा शुद्ध आहे, पण मला तुमचे वचन शिरोधार्य आहे. स्नान करून म्हणता तर एक सांगतो ते की पुराण आणि हरिकीर्तन श्रवण करणे हे एक प्रकारचे स्नान आहे. अनुभव व निधिध्यास आणि नंतर आत्मसाक्षात्कार हे उत्तम स्नान आहे. अंतर्बाह्य शुचिर्भूत असणे हे आणखीन उत्तम स्नान आहे. सर्व इंद्रिये स्वाधीन ठेवून वासनेचे दमन करणे हे एक उत्तम स्नान आहे. सर्वभूती करुणा हे तर फारच मोठं श्रेष्ठ स्नान आहे. पाण्याने आंघोळ करणे हे पा पाचवे स्नान लौकिक. त्याने मनातील कामक्रोधादी दोष धुतले जात नाहीत. तेव्हा सत्संग, विवेक, वैराग्य यांनी ते दोष क्षालन करावे. अहो, हेच अनंत जन्मांचे पातक नष्ट करणारे प्रायश्चित. पण तुमची जशी दृष्टी आहे तसंच व तेवढंच तुम्हाला दिसणार. नामदेव मला निष्कलंक दिसतो. तुम्ही म्हणता म्हणून मी चंद्रभागेत स्नान वगैरे काय सांगता ते ते करतो, पण तुम्ही मात्र मी सांगेन तसे स्नान केले तर किती छान होईल. असे म्हणून पांडुरंग नामदेवाला बरोबर घेऊन व इतर संतांनाही संगे घेऊन चंद्रभागेवर गेले. सर्व ब्राह्मण त्यांच्या मागोमाग चालत होते. ब्राह्मणांनी सांगितले तसतसे सारे विधी पांडुरंगाने तेथे मंत्रोच्चार सहित पूर्ण केले व ब्राह्मणांना दाने देऊन सर्वांचा निरोप देऊन तो ते परत निघाले आणि आपल्या रावळी आले. नंतर सर्व भक्तांसमवेत त्यांनी सुखाने भोजन घेतले. त्यानंतर त्यांची आज्ञा घेऊन भक्त व देववर्षी आपल्या आपापल्या स्नानास गेले.
पांडुरंग रुक्मिणी व राही यासह सुखाने विश्राम करू लागले. त्यावेळी नारद तेथे ब्रह्मवीणेचा झंकार करीत आले. देवाने चंपक व तुलसी यांची आपल्या गळ्यातील माळा त्यांना दिली. नंतर नारद निघून गेले. ते सत्यभामेकडे गेले. इकडे राधा रुक्मिणीला विचारू लागली, काय ग रुक्मिणी, आजच असा काय अपवाद आला होता की देवाने नामदेवासाठी प्रायश्चित घेऊन देहशुद्धी केली? सदा शुद्ध जगजीवनाला याची आवश्यकता तरी काय? रुक्मिणी म्हणाली, राधे, अगं ते तर खरं निर्गुण आहेत. त्यांनी केवळ भक्तांचे सर्वतोपरी रक्षण करण्यासाठीच सगुण साकार रूप घेतले आहे. नामदेवासारखा शुद्ध भाव असलेला त्यांचा दुसरा भक्त नाही. त्यांनी हे सर्व लीला त्याच्यासाठीच केली आहे. तिकडे सत्यभामेने नारदाला विचारले, काय हो, आपला थोरपणा सोडून हे कीर्तन रंगात का नाचतात आणि या नामदेवाचे यांचे एवढे कसे काय प्रेम आहे? तेव्हा नारद म्हणाले, सत्यभामे, भक्तांसाठीच तो अशी लीला करतो. भक्तांचे कैवार घेण्यासाठी त्याला कोणतीही लहान मोठी कृत्य करण्यास काहीही वाटत नाही. हा त्यांच्यासाठीच सगुण झाला आहे. रुक्मिणीने पांडुरंगाला विचारले, तुम्हाला सर्वात जास्त काय आवडते? वेद, वेदांत, योग, साधना यांनी तुम्ही वळत नाही. तेव्हा पांडुरंग म्हणाले, सर्व रहस्यातील रहस्य म्हणजे जे खरे भाविक भक्त असतात तेच मला सर्वात जास्त प्रिय आहे. इथेच अध्याय संपत आहे. पांडुरंग हरी विठ्ठल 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 विठ्ठल. श्री पांडुरंग परणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. विठ्ठल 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 विठ्ठल.